नमस्कार श्रोते हो, सांगली विशेष या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. श्रोते हो, सांगलीतील क्रांतीवीर बाबाराव सावरकर स्मारक इथं स्नेहबंध फाउंडेशन यांच्या वतीनं क्रांतीवीर बाबाराव सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक हृदय सांगीतिक अभिवाचन मी येसू वहिनी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऐकूया या अभिवाचनाची एक झलक.
येसू वहिनींच्या मनातले तात्याराव सावरकर, त्यांचे भाऊजी.
वहिनी, वहिनी नमस्कार करतो. हा,
औक्षवंत व्हा भाऊजी.
वा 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 वा. सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवा इतक्या श्रेष्ठ वहिनींनी दिलेला आशीर्वाद आहे हा.
काय भाऊजी थट्टा करताय होय? जा जा शाळेत जा लवकर, उशीर होतोय शाळेला. काय ओळखलात का मला? नाही ना? अहो मी येसू, तुमच्या तात्यारावांची वहिनी, येसू वहिनी मी. सावरकरांच्या घरामध्ये माप ओलांडून आले तेव्हाच माझं भाग्यसुद्धा माझ्याबरोबरच प्रवेशलं जणू.
सासरीच्या या संसारी माहेरची आठवण आठवती बाबा भाऊ आणि दारीच अंगण, अंगणात पारिजात कोण देई त्याला पाणी, अंगणात पारिजात कोण देई त्याला पाणी, दारी घालिते रांगोळी माझ्या वाचून का कोणी, दारी घालिते रांगोळी माझ्या वाचून का
मी किती भाग्यवान, मला सख्खे आणि चुलत अशा दोन श्वशुरांची छत्रछाया लाभली. प्रेमळपती, एक समवयस्क दीर, पुत्रवत कनिष्ठ दीर आणि मैत्रिणीसारखी असलेली नणंद. पण दुर्दैवानं हे सुख अल्पजीवी ठरलं. प्लेगच्या साथीनं दोन्ही मामंजींचा घास गिळून टाकला. पुढे भगूरचा प्लेग संपला. भगूरला त्या घरी परत जावं, राहिलेला संसार, आपल्या कुलदेवतेची मूर्ती डोळे भरून पाहावी ह्या इच्छेनं भगूरला परतलो. पण पाहायला काय मिळालं? <laughs> मोडकं तोडकं घर. आणि ही पोरं आता भगुरास परत कशाला येतील या विचारांनी भाऊबंदांनी लुटलेलं भकास भकास झालेलं घर. घरात आता काहीच शिल्लक राहिलं नव्हतं, ना भांडी कुंडी ना कागदपत्र. ही दैन्यावस्था पाहून ह्यानी तर कपाळाला हातच लावला. ते पाहून मीच म्हटलं, अहो आपणच असे हीनदीन होऊन बसलात तर मग या घरामध्ये कोणाच्या आधारानं जगायचं आम्ही? या दोन भावांना सांभाळायची जबाबदारी अण्णांनी आपल्यावर टाकली आहे, आपण विसरलात का? पण खरं सांगू, आता घरामध्ये मोठं असं कोणीच उरलं नव्हतं. हां, मग लक्ष्मीनंही काढता पाय घेतला. हां, पण म्हणून सरस्वतीची उपासना थांबली नाही. ह्या सरस्वतीच्या उपासनेसाठी गरज होती ती मात्र लक्ष्मीचीच. त्यासाठी घरातले एक एक करून अलंकार दुकानात न्यावे लागले. आता राहता राहिली ती माझी नथ. एक दिवस यांनी मला जरा हटकलंच, जरा चढ्या स्वरातच म्हणाले,
काय ग, आपल्या पैशाच्या अडचणी तू तात्याला सांगतेस वाटतं?
नाही हो, पण भाऊजींच्या हे सगळं लक्षात येतं.
मी तुला अनेक वेळा बजावलंय, बजावलंय की नाही? त्याला पैशाच्या बाबत कोणत्याही यातना होता कामा नयेत.
हो बरोबर आहे, पण आता
आज माझी फारच नड आहे, तात्याच्या शाळेचं शुल्क भरायचं आहे.
हो, मग काय करायचं ठरवलंय आपण?
खूप विचार केलाय, खूप विचार केलाय ग, पण नुसत्या विचारानं पैसे जमत नाहीत ना. मगा तू तुळशीची पूजा करत असताना मला एक उपाय सापडलाय.
उपाय?
कोणतं?
आज सांगतो सांगतो. आज शुल्क तर भरलंच पाहिजे. तेव्हा तेव्हा तुझी ती नथ विकून तात्याचं शुल्क भरावं म्हणतो मी. कसं?
अहो अहो, मला आईनं आठवण म्हणून ती नथ दिली आहे आणि आता एवढा एकच तर अलंकार शिल्लक राहिलाय, तो सुद्धा सौभाग्य अलंकार.
अरे तुला जर एवढं वाटत असेल ना त्या नथीबद्दल, देऊन टाक ते आईला परत, नको आहे आपल्याकडे. मी पाहतो काय करायचं ते बाहेर जाऊन.
अहो असं काय करताय? थांबा, आपण आता पैशाकरता बाहेर जाऊ नये. मी माझी नथ आत्ता आपल्या स्वाधीन करते, त्यातनं आपण भाऊजींचं शुल्क भरावं. मी ती नथ दिली यांच्याकडे. यांनी भाऊजींचं शुल्क भरलं आणि त्यांचं शिक्षण पुढे चालू राहिलं. मनात आलं शिक्षणाचं महत्त्व मला कळू नये असं कसं होईल बरं? <laughs> उलट मागे एकदा कधीतरी भाऊजी मला म्हणाले होते, वहिनी आज मी तुम्हाला केसरीतला टिळकांनी लिहिलेला अग्रलेख वाचून दाखवतो. <laughs> आणि त्यांनी वाचून दाखवलेल्या अग्रलेखानं माझ्या मनामध्ये वेगळेच विचार उत्पन्न झाले. त्यातलाच एक म्हणजे आपण सुद्धा लिहायला वाचायला शिकलं पाहिजे. <laughs> आणि कसं कोण जाणे, हा माझ्या मनीचा विचार भाऊजींना जणू ऐकायलाच गेला. त्यांनी दुसऱ्याच दिवसापासनं मला शिकवायला सुरुवात सुद्धा केली. भाऊजींनी माझ्या आयुष्यामध्ये शिक्षणाचा गंगौघ प्रवाहित केला. काळ केसरी वाचता वाचता आणि या तिघांचं देशकार्य पाहता पाहता त्या गंगौघानं कधी पेट घेतला हे माझं मलाच समजलं नाही. पण त्या दिवशी नथीबद्दल बोलताना असा चुकीचा विचार आपण केलाच कसा? नथीचा मोह झाला खरा, पण खरं तर नंतर माझी मलाच लाज वाटली. काही क्षणांपुरती का होईना माझ्या मनावर, माझ्या विचारांवर स्वार्थाची काजळी चढली होती जणू. पुसून टाकली ती मी. आता माझ्या डोळ्यासमोर तेवताना दिसत होते ते माझे दोन नंदादीप, तात्या आणि बाळ, माझे दोन दीर.
रसिक हो, मिरज तालुक्यातील कर्नाळ येथील सचिन वसंत पाटील यांच्या मायबोली रंगकथांचे या पुस्तकाचं प्रकाशन तसंच या पुस्तकाला रावसाहेब पाटील साहित्य पुरस्कार 2025 मिळाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना कथाकार सचिन वसंत पाटील म्हणाले,
मायबोली रंगकथांचे हे एक असं संपादन आहे ज्यामध्ये मराठीच्या 22 बोलीभाषेतील 22 कथांचे संकलन केलं आहे. मराठी भाषा ही अनेक बोलीभाषांनी समृद्ध आहे. 12 कोसावर आपली बोली बदलते असे म्हणतात. नदी ज्या भागातून वाहते त्या भागातील मातीचा, झाडाफुलांचा रंग तिला प्राप्त होतो. तसेच आपल्या बोलीभाषेचीही आहे. त्या त्या भागातील मातीचा तिला रूपबंध प्राप्त होत असतो. अलीकडे अनेक बोलीभाषा वापरात नसल्यामुळे नष्ट होण्याची भीती निर्माण झाली आहे. जुन्या पिढीतील वृद्ध माणसाबरोबरच अनेक अस्सल ग्रामीण शब्दांचे भांडार आणि बोलीभाषा नष्ट होत चालले आहेत. भाषेबरोबरच आपली संस्कृतीही ऱ्हास होत आहे. त्या बोलीभाषा आपली संस्कृती जपण्याचा या मायबोली रंगकथांचे यातून एक छोटासा प्रयत्न केला आहे. या कथासंग्रहामध्ये वेगळेपण जपणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण अशा 22 बोलीभाषेतील कथा निवडल्या आहेत. जसे की तावडी बोली, जालनी बोली, मालवणी बोली, गोंडी बोली, बंजारा गोर बोली, पावरा बोली, वऱ्हाडी बोली, माणदेशी बोली, दखनी बोली, महानगरीय बोली, पोवारी बोली, मराठवाडी बोली, झाडी बोली, सोलापुरी बोली, चंदगडी बोली, लेवागण बोली, नगरी बोली, अहिराणी बोली, आगरी बोली, तडवी बोली, भिलाऊ बोली, कोल्हापुरी बोली याशिवायही अनेक भाषांनी आपली मराठी भाषा समृद्ध आहे. पण त्यातील या बोलीभाषेतील कथा आपण निवडल्या आहेत. Doctor Ashok Kautik Koli, Sarita Pawar, doctor Prabhakar Shelke, Usha Kiran Atram, doctor Yuvraj Pawar, Mansi Chitnis, Nisha Dange, Gulab Bisen, doctor Sanjay Borde यासह 22 बोलीभाषेतील लिहिणारे महाराष्ट्रातील महत्त्वाचे कथाकार या कथासंग्रहामध्ये आहेत. ज्येष्ठाबरोबरच नवोदित कथाकारांनाही स्थान इथं दिलं आहे. 15 पुरुष कथाकारांबरोबरच 7 महिला कथाकारांचाही यामध्ये समाविष्ट आहे. प्रत्येक कथेच्या शेवटी न समजणाऱ्या बोलीतील शब्दांची सूची आणि तिचा मराठीत अर्थही दिलेला आहे, जेणेकरून वाचकांना समजणं ते सोपं जावं. तसेच संपादकीयमध्ये प्रत्येक बोली कुठल्या भागात बोलली जाते, तिची प्रादेशिकता, तिची गुणवैशिष्ट्ये काय, किंवा भाषा सौंदर्य, लहेजा काय तिचा, किंवा त्या कुठल्या भाषेचा तिच्यावरती प्रभाव आहे याविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पुस्तकात समाविष्ट असलेल्या कथाकारांचा शेवटी अल्पपरिचयही तिथं करून दिलेला आहे. या कथासंग्रहाचे प्रकाशन दिल्ली येथे भरलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते झाले. ताराबाईंनी या बोलीभाषा जपणूक करणाऱ्या कथासंग्रहाचे कौतुक केले. बोली लुप्त होण्याच्या काळात असे प्रयत्न करण्याची गरज आहे असे त्या म्हणाल्या. नुकताच या कथासंग्रहास लातूर येथील रावसाहेब पाटील साहित्य पुरस्कार प्राप्त झाला. ज्येष्ठ साहित्यिक सुरेंद्र पाटील, युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीकार देवीदास सौदागर यांच्या शुभ हस्ते, तर डॉक्टर ज्ञानदेव राऊत, डॉक्टर हनुमंत पवार, ज्येष्ठ साहित्यिक महेश कराडकर, कवी अभिजित पाटील, राजेश वसंत पाटील, महादेव माने, कल्पना रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक भाषांच्या तुलनेत आज मराठीची स्थिती फारशी चांगली नाही. जगभर मराठी भाषा बोलली जाते, परंतु मराठीप्रती आस्था, प्रेम, जिव्हाळा खूपच कमी लोकांना आहे. परदेशातील, शहरातील अनेक शिक्षित मराठी लोकांना आपल्या बोलीतून बोलायला लाज वाटते. परिणामी बोलीभाषांचा ऱ्हास होत आहे. इतर भाषांचे प्रभुत्व वाढत आहे.
आपण आशा करूया मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे बोलीभाषांचेही संवर्धन आणि संगोपन अधिक सजगपणे केले जाईल. मायबोली रंगकथांचे हा बोलीभाषेतील कथासंग्रह त्या दृष्टीने एक छोटासा प्रयत्न आहे. खरे तर यापुढे वैभवशाली मराठीच्या सर्वांगीण उत्कर्षासाठी आणि आपण सर्वांनी मिळून सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे.
श्रोतेहो, मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीनं लोकशाहीर राम जोशी यांच्या जीवनकार्यावर आधारित रंगशाहिरीचे या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऐकूया या कार्यक्रमाची एक झलक.
हिशोब सांगते ऐका, हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खरचला पैका. हिशोब सांगते ऐका, हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खरचला पैका. यांनी रुपया दिला तर 15, रुपया दिला तर 15 न ह्यांच्या अंगात नव्हता सदरा. होते तर एक रुपया खरचला. हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खरचला पैका. आता रुपया राहिलं 13, रुपया राहिलं 13 न ह्यांच्या नाणीत फुटका टेरा. होते तर एक रुपया खरचला. हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खरचला पैका.
माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची भतिया कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची भतिया कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती कायली.
ए उठीव बांधा रंग घावाळा कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांदी गडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवनाची, रेखीव भुव्या कमान जणू इंद्रधनुची, हिरकण हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची चक्कर म्या गायली ग, माझ्या जीवाची भतिया कायली.
तरुणपणाच्या रस्त्यावरच पहिलं ठिकाण नाक्याच, 16 वरीस धोक्याच ग, 16 वरीस धोक्याच, 16 वरीस धोक्याच ग, 16 वरीस धोक्याच.
वरीस धोक्याच ग, 16 वरीस धोक्याच.
सटवारा मदनाचा, पतंग उडवी पदराचा,
साठवारा मदनाचा, पतंग उडवी मदनाचा.
तोल सुटावा अशी वेळगी, तोल सुटावा अशी वेळगी, तरी चालण ठेक्याच. 16 वरीस धोक्याच ग, 16 वरीस धोक्याच. पदरावरती जर तारीचा मोर नाच राघवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. पदरावरती जर तारीचा मोर नाच राघवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
अरे गावागावाला न उत्सव जत्रान वर्गणीला आलं पुढारी सत्रान पंचानं लावलाय पैशाला कातरा, पुढं तमाशाला म्हातारा भोतरा. याच्या डोळ्याला दिसना माग बी सरकना गर्दीमध्ये घुसतया. असं बोलायचं नसतं यार बाबा वेगळं मला दिसतया. बोलायचं नसतं यार बाबा वेगळं मला.
अहो ऐका पंडितान ज्ञानवंतान शब्द माझा ऐका. ऐका पंडिता ज्ञानवंतान शब्द माझा ऐका. अहो शब्द माझा ऐका. वाऱ्याचा मंडप घालून शानीन त्याच्या खाली कोण बसल का?
अहो वाऱ्याचा मंडप घालून शानी, त्याच्या खाली कोण बसल का?
श्रोते हो, याबरोबरच आजच्या सांगली विशेष या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली. पुन्हा भेटू पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर, निर्मिती सहाय्यक महेश भिसे आणि मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.